नमस्कार श्रोते हो, एक ओवी ज्ञानेशाची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रोत्यांचे अगदी मनापासून स्वागत. श्रोते हो, आज आपण श्री ज्ञानेश्वरीमधील पाचवा अध्याय सुरू करणार आहोत. ओम नमो ज्ञानेश्वरा. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय पाचवा, कर्मसन्यास योग. श्री गणेशाय नमः. ओम श्री परमात्मने नमः. अर्जुन उवाच. मंग पार्थू म्हणे श्रीकृष्णा ते, हा हो कैसे तुमचे बोलणे, एक होय तरी अंतःकरणे विचारूया. मागा सकळ कर्माचा संन्यासू, तुम्हीची निरूपिला होता बहुवसू, तरी कर्मयोगी केवी अतिरसू, पूर्वी तीसा पुढती. ऐसे दधर्थ हे बोलता, आम्ही नेन तयाच्या चित्ता, आपुले चाडे श्री अनंता उमजू नोहे. एक ऐके एका सारते बांधिजे, तरी एक निष्ठजी बोलिजे, हे अनिकही काय सांगिजे तुम्हा प्रती. तरी याची लागे तुमते, म्या राऊळासी विनविले होते, जे हा परमार्थु ध्वनी ते न बोलावा. परी मागील असो देवा, आता प्रस्तुती उकलो देखावा, सांगे दोही माझी बरवा मार्गू कवनू. जो परिणामीचा निर्वाळा, अचंबितू ये फळा, आणि अनुष्ठिता प्रांजळा सावियांची. जैसे निद्रेचे सुख न मोडे, आणि मार्गू तरी बहुसाल सांडे, तैसे सुहाकासन सागडे सोहे पे होय. इथे अर्जुन कृष्णास म्हणाला, हे हो तुमचे असे कसे बोलणे? तुम्ही एक काहीतरी सांगाल तर त्याचा मनापासून विचार करता येईल. कर्माचा त्याग करावा असे मागे तुम्हीच सांगितले, तर आता कर्मयोगाला महत्त्व का देत आहात? हे श्री अनंता, तुमचे असे हे दुटप्पी बोलणे आमच्यासारख्या अज्ञानी लोकांच्या मनाला कळत नाही.
ऐका देवा, एका तत्त्वाचा बोध करायचा असेल तर एकाच मार्गाने निश्चितपणे सांगावा. हे तुम्हाला दुसऱ्यांनी सांगितले पाहिजे का? यासाठी हे देवा, मी तुमची पूर्वी विनवणी केली होती की तत्त्वज्ञान संदिग्ध भाषेत सांगू नका. पण हे देवा, मागील गोष्ट राहू द्या. आता दोन्ही मार्गापैकी उत्तम मार्ग कोणता हे स्पष्ट करून सांगा. ज्याचा शेवट शुद्ध असून ज्याचे फळ अचूक प्राप्त होते व जो आचरण्यास अत्यंत सोपा आहे. अगदी त्याचप्रमाणे सोपे व सुखावह वाहन असले म्हणजे झोप न मोडता पुष्कळ मार्ग काटता येतो. अगदी त्याचप्रमाणे तुम्ही मला सुलभ साधन सांगा. येणे अर्जुनाचेनी बोले, देवो मनी रिझले, मंग होईल ऐके म्हणितले संतोषोनिया. देखा कामधेनू ऐसी my, सदैव जया होय, तो चंद्रह्यू परिलाहे खेळावया. पाहे पा श्री शंभूची प्रसन्नता, तया अपमन्यूची या आर्ता, काय क्षीराब्धी धूत भाता देई जेचिना. तैसा औदार्याचा कुरठा, श्रीकृष्णू आपू जाहलिया सुभटा, का सर्व सुखांचा वसोटा तोची नोहावा. एथ चमत्कारू कायसा, गोसावी श्री लक्ष्मीकांत ऐसा, आता आपुलिया सेवेसा मागावा की. म्हणोनी अर्जुन म्हणितले, ते हसोनी येरे दिधले, तेची सांगेन बोलले काय कृष्णे. श्री भगवानुवाच. तो म्हणेगा कुंती सुता, हे संन्यासू योगू विचारिता, मोक्ष करू तत्वता दोन्हीही होती. जरी जाना नेना सकळा, हा कर्म योगू किरी प्रांजळा, जैसे नाव स्त्रिया बाळा तो यत्तरणी. तैसे सारा सार पाहिजे, तरी सोहपा हाची देखिजे, येणे संन्यास फळ पलाहिजे अनायासे. आता याची लागी सांगेन, तुझ संन्यासियाचे चिन्ह, मंग सहजे हे अभिन्न जाणसी तू. हे अर्जुना, जो पुरुष कोणाचा द्वेष करीत नाही व कशाचीही इच्छा करत नाही असा नित्यसन्याशीच समजावा, कारण तो द्वंद्वरहित होऊन संसार बंधनापासून अनायासे मुक्त होतो. अर्जुनाच्या अशा बोलण्याने देव मनात आनंदित झाले आणि संतुष्ट होऊन म्हणाले, ऐक, तसेच होईल. सुदैवाने कामधेनूसारखी आई लाभली की त्याला चंद्रपण जसा ओळखायला खेळायला मिळतो. हे पहा, श्री शंकराने प्रसन्न होऊन त्या अपमन्यूच्या इच्छेप्रमाणे त्या दूध भाताकरिता क्षीरसमुद्र दिला नाही का? अगदी त्याचप्रमाणे औदार्याचे भंडार असा जो श्रीकृष्ण परमात्मा तो अर्जुनाला प्राप्त झाल्यावर त्याला सर्व सुखाची प्राप्ती का ना व्हावी? लक्ष्मीकांतासारखा मालक मिळाला असता आपल्याला हवे तसे ज्ञान का मागून घेऊ नये? म्हणून अर्जुनाने जे जे मागितले ते ते भगवंताने प्रसन्न होऊन दिले. ते काय ते आता सांगतो. श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुना, हे संन्यास व कर्मयोग विचार करून पाहिले तर दोन्हीही मोक्षदायकच आहे. तथापि नाव जशी स्त्रियांना व मुलांना तरुण जाण्याला सोपी आहे, तसा जाणत्याला व नेणत्याला हा कर्मयोग संसाररूपी समुद्र तरुण जाण्यास सोपा आहे. सारासार विचार केला तर हाच योग्य योग सोपा आहे. याचे आचरण केले तर सहजपणे कर्मत्यागाचेही फळ मिळते. यासाठी तुला कर्मसन्यास करणाऱ्याचे लक्षण सांगेन. मग हे दोन्ही मार्ग एकच आहेत हे तू सहजच जाणशील. श्रोते हो, इथे आपल्या सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 5व्यामधील 18 ओव्या पूर्ण झालेल्या आहेत. झालेली सेवा मी सद्गुरू श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद. ओम नमो ज्ञानेश्वरा.